अगदी वेटलेस lehenga आहे, म्हणजे वजन कमी आहे, तुम्ही आरामात वेअर करू शकता. गर्ल्स lehenga स्पेशल lehenga जे आहे ते मी तुम्हाला दाखवले. तुम्हाला नेटमध्ये पाहिजे, वेल्वेटमध्ये पाहिजे, जॉर्जेटमध्ये पाहिजे, प्रत्येक कलेक्शन मिळत आहे ajmera fashion, तेही स्वस्त दरामध्ये. ह्याच्यामध्ये दुपट्टाही येणार आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. बट आज मी जे कलेक्शन आणलेलं आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला ओव्हरऑल थोडेफार कलेक्शन दाखवू शकते. व्हिडिओच्या मार्फत सर्व कलेक्शन दाखवणं सोपं नाही जाते. आणि कॅनकेन पण आहे, डबल कॅनकेन कॅनव्हास आणि तुम्हाला लायनिंगचा कपडा, तसाच इथे पूर्ण भरीव कलेक्शन मिळते. नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी लेटेस्ट आणि अगदी छान कलेक्शन, ज्याच्यामध्ये तुम्हाला दुप्पट नफा मिळणार आहे. दुप्पट नफा म्हणजे कोणता बिझनेस आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा जास्त मिळणार आहे, असा का कोणतं कलेक्शन दाखवणार आहे. मित्रांनो, लग्न प्रसंग सरा चालत आहे. लग्न प्रसंगामध्ये जास्तीत जास्त काय विक्री होतो, एक तर होते साडी आणि दुसरी होते लेहंगे. आणि आता लेहंगेचं जे फॅशन आहे तो खूप प्रचंड आहे. का प्रचंड आहे? कारण की गर्ल्सला पाहिजे, मावशीच्या मुलगीला पाहिजे, आत्याच्या मुलगीला पाहिजे, बहिणीला पाहिजे, नवरीला सुद्धा पाहिजे. म्हणजे रिसेप्शन आपल्या लग्नामध्ये तर आपण आपली नऊवारी किंवा दहावारीच्या साड्या घालतो किंवा सहावारी पैठणी साडी आपण लग्न प्रसंग जेव्हा लग्न होतो तेव्हा आपण घालतो. नंतर रिसेप्शन असतो त्या टायमाला प्रत्येक गर्ल्स एक प्रिफेअर करते lehenga आणि महागातला महागा lehenga ते घेणं पसंत करते. बट कदाचित वेळी बजेट कमी असतात, ज्याच्या कारणे ते त्यांचं पसंदीदा कलेक्शन नाही घेऊ शकत. बट तुम्ही करत आहे स्वतःचा व्यवसाय आणि त्याच्यामध्ये लेहंगेचं कलेक्शन ठेवत आहे, तर तुम्ही प्रत्येक कस्टमरांना रेंज वाईज कलेक्शन देऊ शकणार. कुणाला 500चा lehenga पाहिजे, कुणाला 1000चा पाहिजे, 2000चा, 10,000चा, 25,000चा तुम्ही देऊ शकणार. का? कारण की तुम्ही जुळत आहे ajmera fashion सोबत, जिथे तुम्हाला 330 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस लेहंग्यामध्ये मिळते. जे कोणी नाही देत ते देते ajmera fashion. तर चला लेहंगेचे कलेक्शन पाहूया. इथे मी तुम्हाला वेल्वेटमध्ये सर्वात अगोदर गलीस lehenga ज्याला म्हणलं जात असतं ते तुम्हाला दाखवते. कंबर तुम्ही पाहू शकता, खूप साईज मोठी तुम्हाला मिळणार आहे. तसेच डिझाईन पण अगदी भारी आहे. इथे तुम्हाला जे डायमंड वर्क मिळते तेही अगदी युनिक आहे आणि चमकणारा, म्हणजे नाईट फंक्शनसाठी हा बेस्ट lehenga आहे. तर हे तुम्ही डिस्प्ले करून चांगल्या प्रमाणामध्ये कस्टमरला अट्रॅक्ट करू शकता, ते हे लेहंगे हे. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, अगदी सिंपल सोबर. मित्रांनो, धीरे धीरे तुम्हाला प्राइस रेंज ही वाढणार आणि तसंच कलेक्शन ही तुम्हाला डिफरंट डिफरंट स्टाईलचं दाखवणार आहे. तर पहा, खूप सुंदर आहे, छान असं सिरोस्की डायमंडचं टचअप झालेलं आहे. इथे तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला मिळते, तसंच कलीचं पूर्ण काम आहे आणि अगदी छान आहे. हाही जो कपडा आहे, हा जो कपडा आहे तो तुम्हाला सुपर नेटमध्ये मिळते. ह्याच्यानंतर खालच्या भागाला तुम्हाला मी डिझाईन दाखवेल. तर हा लायनिंगचा कपडा येणार आहे, कॅनकॅन येणार आहे, डबल कॅनकॅन येणार आहे. हा पहा, एक छोटा कॅनकॅन आहे, तसंच एक मोठा कॅनकॅन आहे, लायनिंगचा कपडा आहे. त्याच्यानंतर ॲक्च्युली फ्रंटमध्ये जी डिझाईन दिसत आहे ती म्हणजे ही जी फ्रंटची डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे, ह्याच्या मागे खूप सर्व कपड्यांचं यूज केलेलं आहे की कारण की तुम्हाला एकदम कम्फर्टेबल राहणार आणि अगदी छान दिसणार. हा जो lehenga आहे अगदी वेटलेस lehenga आहे, पाहू शकता अगदी वेटलेस lehenga आहे, म्हणजे वजन कमी आहे, तुम्ही आरामात वेअर करू शकता. गर्ल्स lehenga स्पेशल lehenga जे आहे ते मी तुम्हाला दाखवले. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन जे की तुम्ही पाहू शकता हिरवा कलर राहणार आहे, त्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरीचं काम, स्टोन वर्कचं काम, खालच्या भागाला तुम्ही घेरा सुद्धा पाहू शकता, खूप मोठा तुम्हाला घेरा मिळत आहे. 3 मीटर, 4 मीटर, 6 मीटर, 5 मीटर असे तुम्हाला लेहंगेमध्ये घेरा इथे मिळणार आहे. पाहू शकता खूप सुंदर कलेक्शन आहे. पुन्हा खालच्या भागाला तुम्हाला अगदी छान आणि सुंदर सी डिझाईन मिळते. ह्या बाजूला तुम्हाला लाइनिंगमध्ये डिझाईन मिळते. हा जो कपडा राहणार आहे हा कपडा जॉर्जेटचा राहणार आहे, पाहू शकता हा नेट नाही आहे, हा जॉर्जेटचा कपडा आहे. तुम्हाला नेटमध्ये पाहिजे, वेल्वेटमध्ये पाहिजे, जॉर्जेटमध्ये पाहिजे, प्रत्येक कलेक्शन मिळत आहे ajmera fashion, तेही स्वस्त दरामध्ये. तर नक्की इथे भेट घ्या. आमचं प्रॉपर ॲड्रेस आहे Raghukul Textile Market, Surat स्टेशनपासून 2.5 किंवा 3 किलोमीटरचं अंतर आहे, तिकडनं तुम्हाला यायचे रघुकुल टेक्स्टाईल मार्केटला, गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर. येणं पॉसिबल नाही आहे तरी काही हरकत नाही आहे, स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. तर चला नेक्स्ट व्हेरायटी पाहूया. हाही कपडा तुम्हाला जॉर्जेटमध्ये मिळणार आहे, पाहू शकता लाईट कलर चार्ट आहे. तुम्हाला डार्क हवं, तुम्हाला लाईट पाहिजे, तुम्हाला पिस्टल पाहिजे, कसं कलर डिझाईन तुम्हाला पाहिजे, तुमच्या कस्टमरांच्या हिशोबाने कलेक्शन तुम्हाला मिळत आहे ajmera fashion मध्ये. हाही अगदी लाईट वेट आहे, हे पाहू शकता अगदी लाईट वेट तुम्हाला कपडा मिळणार आहे, तसेच डिझाईन अगदी भरून मिळणार आहे. खूप सुंदर हा कलेक्शन आहे. स्क्रीनशॉट काढा आणि हे पूर्ण कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या मागवू शकता. मित्रांनो ह्या बाजूला तुम्ही बघणार तर पर्टिक्युलर भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळते आणि छान असं कलर चार्ट सुद्धा पाहायला मिळते, बघू शकता. कलरफुल ऑप्शन तुम्हाला इथे देण्याचं मुख्य कारण काय आहे की कस्टमर तुमच्या इकडनं खाली हात नाही जाणार, काही ना काही नवीन नवीन कलेक्शन ते पाहणार तर नक्की घेणार. म्हणूनच नवीन कलेक्शन प्रत्येक दुकानाची गरज असते आणि ती फुलफिल करते ajmera fashion. पाहू शकता अजून एक कलेक्शन, तुम्ही अगोदर घेरा पहा, हे जर घेरा तुम्ही पाहणार तर खूप मोठा प्रचंड तुम्हाला घेरा मिळणार आहे. तसंच तुम्हाला ओरिजिनल मिरर वर्कचं काम मिळणार आहे. हा कमराचा भाग आहे, कमराच्या भागाला तुम्ही पाहू शकता खूप सुंदर काम केलेलं आहे, पायपिंगचं सुद्धा काम केलेलं आहे आणि तसंच ओरिजिनल मिररचं काम आहे. कमरापासनं ते दामनपर्यंत म्हणजे खालच्या भागापर्यंत तुमची अँकलपर्यंत तुमची डिझाईन येणार आहे प्रॉपरली आणि अगदी उठेल तसा हा कलर सुद्धा तुम्हाला मिळत आहे. ह्याच्यामध्ये दुपट्टाही येणार आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. बट आज मी जे कलेक्शन आणलेलं आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला ओव्हरऑल थोडेफार कलेक्शन दाखवू शकते, व्हिडिओच्या मार्फत सर्व कलेक्शन दाखवणं सोपं नाही जाते, म्हणूनच तुम्हाला सांगते की तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे तिथे एक कॉल किंवा मेसेज करा, संपूर्ण डिटेल तुमच्या मोबाईलवर रिसीव्ह होणार. तुम्ही बघा त्याची कलर चार्ट, त्याचे डिझाईन पॅटर्न, त्याची प्राईस, क्वालिटी सर्व कम्पेअर करा. तुम्हाला आरामात ऑर्डर प्लेस करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा करू शकता. चला, अजून एक तुम्हाला मी ब्रायडल lehenga दाखवणार आहे. हो, ब्रायडल lehenga राहणार आहे, बट तुम्ही रिसेप्शनमध्ये घालणार खूप उठून दिसेल तसा राहणार आहे. पेस्टल कलर चार्ट राहणार आहे, पाहू शकता खूप छान असं काम केलेलं आहे. भरीव पूर्ण काम तुम्हाला इथे मिळते. स्टोन वर्कचं काम पाहायला मिळते, तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम मिळते. एम्ब्रॉयडरीमध्ये पण तुम्हाला मरून कलरनी हिरवा कलरचा टचअप सुद्धा दिलेला आहे. पाहू शकता पूर्ण घेरा अगदी छान आहे. I hope तुम्हाला ह्या कॅमेरामध्ये संपूर्ण डिझाईन पॅटर्न पाहायला मिळत असेल. जर नसेल पाहायला मिळत तर हे जर पर्टिक्युलर ह्याचं स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनवर आमचा नंबर आहे, त्या नंबरवर पाठवा, तुम्हाला भरपूर डिटेल मिळेल. तुम्हाला ह्यांची बारीकीने कलेक्शन बघायचं असेल, व्हिडिओ कॉलची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. आरामात ऑर्डर प्लेस करू शकता. तशी पूर्ण सपोर्ट तुम्हाला देते ajmera fashion. इथेही तुम्हाला डबल कॅनकेन मिळणार आहे, पाहू शकता. लहान कॅनकेन आहे, तसंच कॅनव्हास सुद्धा पण आहे आणि कॅनकेन पण आहे, डबल कॅनकेन कॅनव्हास आणि तुम्हाला लायनिंगचा कपडा, तसाच इथे पूर्ण भरीव कलेक्शन मिळते. छान असे कलेक्शन, उठावदार collection, one of destination Ajmera fashion. अजून एक कलेक्शन जे की तुम्ही पाहू शकता खूप छान आहे, उठावदार आहे, अगदी भारी. हे ब्रायडल कलेक्शन राहणार आहे. दुल्हनला, नवरीबाईला आपल्याला काही नवीन बनवायचं असेल तर हे कलेक्शन खूप छान दिसेल. आणि हे लाईट कलर चार्ट आहे, तुम्हाला डार्क मिळेल. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे. अजून एक कलर मी तुम्हाला दाखवणार आहे, राणी कलर. तुम्ही पाहू शकता पूर्ण काम पेचेसचं झालेलं आहे, एम्ब्रॉयडरीचं झालेलं आहे, भरीव पूर्ण डिझाईन राहणार आहे. असे कलेक्शन भरभरून तुम्हाला मिळत आहे ajmera fashion. तर नक्की भेट घ्या. येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही माहिती घ्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. लेहंगे आहेत, तुम्ही आरामात सेल आउट करू शकता. तसंच तुम्ही रेंटमध्येही देऊ शकता. बुटीक आहे, पार्लर आहे किंवा तुमचं एक छोटासा छान असा दुकान आहे, त्या दुकानात ठेवू शकता, शोरूममध्ये कलेक्शन ठेवू शकता. तसे कलेक्शन तुम्हाला मिळते ajmera fashion मध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं कलेक्शन दाखवले. कलेक्शन कसं वाटलं नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया ajmera fashion मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.